जाधव साहेबांकडे बघून मला बऱ्याचदा एक गोष्ट आठवते, मला ती तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल. महाराजांनी आपलं स्वराज्य स्थापन केलं, स्वराज्य वाढवलं, वृद्धिंगत गेलं. Maharashtra च्या बाहेर अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक राज्यांमध्ये आपलं स्वराज्य वाढत गेलं. याबरोबर महाराजांबरोबर खांद्याला खांदा लावून लढणारे बरेच आपले महाराजांचे साथीदार त्यांच्यासोबत होते. त्याच्यामध्येच हिरोजी इंदलकर नावाचे आपले एक बांधकाम प्रमुख होते. महाराजांनी एक दिवस हिरोजींना आपल्या दरबारामध्ये बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं, हिरोजी, आपलं स्वराज्य ज्या मोठ्या पातळीवर वाढलंय, स्वराज्याला राजधानी बांधायची आणि राजधानी आपली रायगड असणार आहे आणि ती रायगडाची राजधानी बांधायचं काम मी तुमच्यावर सोपवतोय. महाराजांनी हे कार्य हिरोजींच्या खांद्यावर सोपवलं आणि महाराज मोहिमेवर निघून गेले. महाराज मोहिमेवर निघून गेल्यानंतर हिरोजींनी तो गड, ती महाराज स्वराज्याची राजधानी अर्ध्यापर्यंत बांधत आणली आणि त्याच्यानंतर हिरोजींकडे असणारा भांडवल संपलं, पैसा संपला. हिरोजींना कळेना, पैसा तर संपलाय, स्वराज्याची राजधानी तर बांधली पाहिजे, महाराजांनी विश्वास तर दाखवलाय. अशा वेळेस हिरोजीने एक अपूर्व काम केलं. त्याने आपला राहता वाडा विकला, आपली सारी जमीन विकली, पैसा घेऊन बायका पोरांना घेऊन रायगडावर आले, झोपडे बांधून राहू लागले, पण त्या माणसाने स्वराज्याची राजधानी बांधून काढली. जेव्हा शिवाजी महाराज मोहिमेवरनं परत आले आणि महाराजांना कळलं की हिरोजीने काय केलंय. ज्या दिवशी स्वराज्याचा राज्याभिषेक होता त्या दिवशी महाराजांना वाटलं की जे कार्य हिरोजीने केलंय त्याच्यासाठी आपण त्यांचा सत्कार केला पाहिजे. त्या दरबारामध्ये राज्याभिषेकाच्या दिवशी महाराजांनी हिरोजींना विचारलं की हिरोजी, तुम्ही स्वराज्याची राजधानी बांधून काढलीत, काय हवंय तुम्हाला? आणि हिरोजींनी मान खाली घालून खूप अदबीने उत्तर दिलं की महाराज, उभं स्वराज्य तुम्ही आमच्या पदरामध्ये टाकलं, अजून काय हवंय आम्हाला? महाराज म्हणाले, नाही हिरोजी, तुम्ही स्वराज्याची राजधानी बांधली आहे, तुम्हाला काहीतरी मागावंच लागेल. आणि तेव्हा हिरोजींनी मान झुकवून त्यांनी महाराजांना विनवणी केली की महाराजा, रायगड बांधत असताना या रायगडावर आम्ही जगदीश्वराचं एक मंदिर बांधलंय, त्या जगदीश्वराच्या पायरीवर एक नाव कोरायची अनुमती हवी. महाराजांना आश्चर्य वाटलं की पैसा नाही मागितला, संपत्ती नाही मागितली, आमदारकी नाही मागितली, देशमुखी नाही मागितली, मागून मागितलं तर काय, तर दगडावर नाव कोरायची अनुमती. महाराजांनी विचारलं की हिरोजी असं का? आणि हिरोजींनी उत्तर दिलं, महाराज, जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावर याल तेव्हा तेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल, तुमची पावलं त्या पायऱ्यांवर पडतील आणि त्याचपैकी एका पायरीवर माझं नाव असेल. महाराज, एवढंच महद्भाग्य माझ्या पदरामध्ये टाका की तुमच्या पायाची पायधूळ माझ्या नावावर म्हणजे माझ्या मस्तकावर सदैव अभिषेक करत राहू देत. आज हिरोजींनी त्या तळमळतेने स्वराज्याचा रायगड बांधून काढला. असेच स्वराज्याचे शिलेदार त्या काळी स्वराज्याला लाभले, त्यामुळे स्वराज्य वाढलं, स्वराज्य उभं राहिलं, स्वराज्य मोठं झालं. मला वाटतं अशाच आपल्या शिलेदारांचा वारसा कुठेतरी जाधव साहेबांच्या माध्यमातून 21व्या शतकामध्ये सुद्धा पुढे वाढवला जातोय. आणि मला वाटतं की त्या काळामध्ये हिरोजींनी असेल की आपल्या सर्व त्या काळातल्या शिलेदारांनी स्वराज्यासाठी जे काम केलं त्या जाधव साहेब मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आजच्या Maharashtra साठी करतायत.
तर साहेब, तुम्ही खूप पुण्याचं काम करताय. आपल्या 700 पिढ्या कुठेतरी बसल्यात आणि त्या बघतायत आणि वरती बसून तुम्हाला आशीर्वाद देतायत. माझं घर, माझा पैसा, माझा पगार, माझी गाडी, माझा नवीन मोबाईल याच्या पलीकडे जाऊन समाजाचं काहीतरी माझं देणं लागतं याची जाण आजकालच्या स्वार्थी जगामध्ये खूप कमी लोकांना राहिली आहे. आणि तुमच्याकडे बघून आम्हाला समाधान वाटतं. आज मी असेल किंवा साळवी साहेब असतील, आमच्या मुलांना तुमच्याकडे बघून प्रेरणा मिळते की माणसाने तळमळीनं काम करावं तर असं करावं.
खूप छान.
धन्यवाद सर.